शेतकऱ्यांचे पैसे बुडवणे यापेक्षा पाप काय असू शकतं अध्यक्ष महाराज? आज दोन हजार तेवीस चोवीसचं राष्ट्रीय कृषी विकास योजनेचं थेंब म्हणजे प्रति थेंब अधिक पीक पैसे दिले नाही. राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण प्रकल्पाचे तेवीस चोवीसचे पैसे दिले नाही. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना तेवीस चोवीस मधले सर्वसाधारण प्रवर्गाचे पैसे दिले नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत कुशल कामाचे पैसे दिले नाही. आणि म्हणून माझे अध्यक्ष महाराज, आपल्यालाही आग्रहाची सूचना आहे की आपण आवश्यक असेल तर निर्देश द्यावे, पण कृषी क्षेत्रातल्या अनुदानाचे पैसे हे एखादा वर्ष सहा महिने मी समजू शकतो, पण दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना अटकवणं हे साधारण काम नाही, तर हे पाप आहे असं समजणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून कृषी मंत्री महोदयांना, दादासाहेब तुम्ही कृषी मंत्री राहिले आहात आणि शिक्षण विभागाचं कार्य तुमच्याकडे आहे, तर फक्त विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ नका, आपल्या सहकार्यांना सुद्धा अशा पद्धतीचं शिक्षण देण्याची आवश्यकता आहे.